नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून मोठी अपडेट. आजचे सोयाबीन बाजारभाव महाराष्ट्रात महत्त्वाच्या ठिकाणी आजच्या मितीला सोयाबीनला काय बाजारभाव मिळाले आहे हे आपण आज चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. सुरुवातीला तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठा चढउतार झालेला आहे. आजच्या मितीला सोयाबीन बाजारभाव कसा आहे? महाराष्ट्रात येत्या काही दिवसात सोयाबीन बाजारभाव 5000च्या पार जाणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव आपण बघूया. सुरुवातीला जर तुम्ही चॅनल नवीन असाल, लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठ अंबाजोगाई 450 क्विंटल आवक आले आहे. 3800 रुपये ते 4200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अंबेजोगाई या शहरामध्ये मिळाला आहे. सरासरी दर अंबेजोगाईमध्ये 40-41 रुपये असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. यानंतर पुढील मार्केट जे आहे चिखली मार्केट. चिखली मार्केटमध्ये 250 क्विंटल आवक आले आहे. 3600 ते 4200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव चिखली मार्केटमध्ये मिळाला आहे. सरासरी दर चिखलीमध्ये 4100 4200 रुपये आहे. यानंतर पुढील बाजारपेठ कारंजा 4000 क्विंटल आवक आले आहे. 3800 ते 4200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये आहे. सरासरी दर कारंजामध्ये 4100 4200 रुपये. त्यानंतर पुढील बाजारभाव अमरावती 2760 क्विंटल आवक आले आहे. 3800 ते 4300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये 4100 4200 रुपये आहे. त्यानंतर लातूर 10,000 क्विंटल आवक आली आहे. 3800 ते 4300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 3800 ते 4300 4400 रुपये सरासरी दर असल्याचं बघायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट सिंध सेलू 288 क्विंटल आवक आलेली आहे. 3500 ते 4100 रुपये सरासरी दर आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता आहे, कारण आवक जर बघितली तर सर्व ठिकाणी आवक घटलेली आहे. सरासरी बाजारभाव महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठेतील आजचा बघूया. पहिली बाजारपेठ गंगाखेड 4100, वरुड 4100, देऊळगाव राजा 3800, अंबेजोगाई 4200, मुरुम 4100, उमरगा 3700, सेनगाव 4050, उमरखेड 4000, कारंजा 4100, तुळजापूर 4000, धुळे 3300, सोलापूर 4100, मेहकर 4100, लातूर 4200, लातूर मुरुड 4100, चिखली 4000, बीड 4000, भोकर 3900, हिंगोली 3900, खानेगाव 4000. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे सोयाबीन बाजारभाव. आपल्या परिसरात सोयाबीनचे बाजारभाव काय आहे, त्याचबरोबर तूर असेल, कापूस असेल, हरभरा असेल, याचे बाजारभाव बघण्यासाठी किसान मित्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.